Vaishnavi Hagwane आत्महत्या प्रकरणात पिंपरी चिंचवड शहर पोलिसांना मोठं यश आले. बंदुकीच्या धाकावरती वैष्णवीच्या 10 महिन्यांचा बाळ स्वतःकडे ठेवणाऱ्या Nilesh चव्हाणला पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी अखेर नेपाळ बॉर्डरवरून बेड्या ठोकल्यात. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ या Nilesh चव्हाणकडे देण्यात आलं होतं. हा Nilesh चव्हाण वैष्णवीची नणंद करिश्माचा मित्र. पण Nilesh चव्हाण हा मागील 10 ते 12 दिवसांपासून फरार होता. त्याला ताब्यात घेण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी बावधान पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल केला होता. Nilesh चव्हाण विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर पिंपरी चिंचवड शहर पोलिसांची 5 पथकं त्याच्या मागावरती होती. तो परराज्यामध्ये निघून गेल्याची प्राथमिक माहिती देखील पोलिसांना मिळाली होती आणि त्या अनुषंगानं पोलीस तपास करत होते. या तपासादरम्यानच एक CCTV पोलिसांच्या हाती लागला, ज्यात 25 मेला निलेश एका ट्रॅव्हल्समधून दिल्लीवरून गोरखपूरला जात असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतरच पोलिसांनी नेपाळ गाठलं आणि आता त्याला नेपाळच्या बॉर्डरवरून अटक केली आहे. हाच Nilesh चव्हाण हगवणे कुटुंबियांच्या प्रत्येक भांडणामध्ये असायचा. वैष्णवीची जाऊ मयुरीच्या म्हणण्यानुसार घरातील प्रत्येक भांडण त्याच्या कर्वेनगर इथल्या ऑफिसवरती सोडवली जायची. वैष्णवीची नणंद करिश्मा हिचा तो मित्र. धक्कादायक म्हणजे Nilesh चव्हाणच्या पत्नीनं केलेल्या आरोपानुसार निलेशनं घरातील एअर कंडिशनरला, बेडरूममधील सिलिंग फॅनला स्पाय कॅमेरे लावले होते आणि या कॅमेऱ्याच्या सहाय्यानं त्यानं आपल्या पत्नीसोबतचे संबंधांचे व्हिडिओ रेकॉर्ड केले होते. बेडरूममधील लाईट सुरू ठेवून तो शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडायचा असं त्याच्या पत्नीनं म्हटलं. यावेळी निलेशचा लॅपटॉप जेव्हा त्याच्या पत्नीनं चेक केला तेव्हा भयंकर असं प्रकरण समोर आलं. निलेशच्या लॅपटॉपमध्ये निलेशच्या बायकोला त्याचे आणखीन काही मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ देखील आढळून आले. यात वैष्णवीची नणंद करिश्माचे देखील व्हिडिओ असल्याचं समजतंय. दरम्यान आताही वैष्णवीच्या प्रकरणात हगवणे कुटुंबियांनी तिचं 10 महिन्यांचं बाळ या Nilesh चव्हाणकडे दिलं होतं. ही माहिती जेव्हा वैष्णवीच्या आईवडिलांना म्हणजे कसपटेंना कळाली तेव्हा हे बाळ घेण्यासाठी जेव्हा कसपटे Nilesh चव्हाणकडे गेले तेव्हा या Nilesh चव्हाणनं त्या लोकांना पिस्तुकीचा धाक दाखवला, धमकावलं आणि तिथून हकलवून लागलं. याच प्रकरणी Nilesh चव्हाणवरती गुन्हा दाखल झाला होता. अशात पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा क्रमांक 4 पथकानं तसेच गुंडाविरोधी पथक आणि सायबर क्राईम ब्रांचनं मिळून संयुक्तपणे Nilesh चव्हाण याला नेपाळ बॉर्डरवरून ताब्यात घेतलं. आता आज मध्यरात्री 2 वाजता पुणे विमानतळावरती तो येणार आहे. Nilesh चव्हाणला विमानानं पुण्यामध्ये आणलं जाईल आणि उद्या पिंपरी चिंचवड शहर पोलीस Nilesh चव्हाणला कोर्टासमोर सादर करण्याची शक्यता आहे. आता या Nilesh चव्हाणच्या प्रकरणामध्ये आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.